मित्रांनो, तुम्ही लोकांना असं बोलताना नेहमी ऐकलं असेल की देव आमची साथ देत नाही, तर काही लोकांना असं सुद्धा बोलताना ऐकलं असेल की देव माझ्यासोबत आहे आणि प्रत्येक वेळेला देव माझी मदत करत असतो. मित्रांनो, देव फक्त त्याच लोकांची मदत करतो ज्यांचे कर्म चांगले असतात किंवा ज्यांच्या कर्मांचा उद्देश चांगला असतो, जे इतरांना आनंद देण्यासाठी, सुख देण्यासाठी काम करत असतात. देव फक्त अशाच लोकांची मदत करत असतो. मित्रांनो, याच विषयात मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही कथा खूपच ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्वक आहे. तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐकावी अशी माझी नम्र विनंती आहे. कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहून आपण कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, खूप जुन्या काळातली गोष्ट आहे. एक गाव होता. त्या गावामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण खूपच गरीब होता. त्या ब्राह्मणाचं नाव होतं लीलाधर. तो ब्राह्मण भगवान शिवाचा खूप मोठा भक्त होता. त्या ब्राह्मणाकडे पुरोहिती व्यतिरिक्त दुसरे कोणतंही काम नव्हतं. तो फक्त हेच काम करायचा आणि यामार्फतच त्याच्या घरखर्च चालत होता. पुरोहितीमार्फत जे काही पैसे त्याला मिळायचे त्यातूनच तो त्याच्या कुटुंबाचा पालनपोषण करायचा. परंतु जी ब्राह्मणाची पत्नी होती ती ब्राह्मणाच्या या कामाने संतुष्ट नव्हती. ती ब्राह्मणाला नेहमी म्हणायची की तुम्ही शहरात जाऊन कोणते तरी वेगळं काम करा, कारण इतक्या कमी पैशात आपला घर खर्च चालू शकत नाही. हल्ली दिवसेंदिवस महागाई वाढत चालली आहे, परंतु तुमची कमाई ही मर्यादित आहे व त्यामुळे आपला घर खर्च चालणं अवघड आहे आणि त्यासाठी तुम्हाला अधिक कमावण्याची गरज आहे. सुरुवातीला लीलाधर बायकोचं हे बोलणं टाळत होता, परंतु रोज रोज बायकोच हे बोलणं ऐकून तो सुद्धा वैतागला होता. आणि एके दिवशी त्याने निर्णय घेतला की तो शहरात पैसे कमवण्यासाठी जाईल व त्याने त्याच्या पत्नीला म्हटलं की तू माझ्या जाण्याची व्यवस्था कर, मी पुढच्या दिवशी सकाळी शहरात जाण्यासाठी निघणार आहे. ब्राह्मणीने ब्राह्मणाचे जितके पण कपडे होते ते सर्व धुतले. खाण्यासाठी ब्राह्मणाला दोन उकडलेले बटाटे व थोडं मीठ ब्राह्मणीने ब्राह्मणाच्या पिशवीत ठेवलं. सकाळी ब्राह्मणाने ब्राह्मणीचा निरोप घेतला व तो त्याच्या मार्गाला निघाला. परंतु जायचं कुठं हे त्याला अजूनही समजत नव्हतं. तेव्हा शहराचा मार्ग त्याने पकडला. जो मार्ग शहराच्या दिशेने चालला होता त्याच मार्गाने तो चालला होता. रस्ता कच्चा होता, जंगलातून जाणारा होता. पायी चालता चालता त्याला दुपार झाली. त्याने विचार केला, जर कुठे त्याला पाणी मिळालं तर तिथे तो स्नान करेल आणि तिथेच भोजन करेल. थोडा अंतर चालल्यानंतर त्याला एक स्वच्छ पाण्याची नदी दिसली. लीलाधरने विचार केला की इथेच आराम करावा व तिथेच त्याने झाडाखाली झोपण्याचा त्याने निर्णय घेतला.
नदीमध्ये त्याने आंघोळ केली व झाडाखाली जाऊन तो पडलाच होता की ताबडतोब त्याला झोप लागली. योगायोगाने माता पार्वती आणि भगवान शिव तिथून चालले होते. तेव्हा मातेचे लक्ष त्या झोपणाऱ्या ब्राह्मणाकडे गेलं. त्या ब्राह्मणाच्या दयनीय स्थितीला पाहून माता पार्वतीचा हृदय द्रवित झाला आणि मातेने भगवान शिवाला म्हटलं, हे भोलेनाथ, तुम्ही तर दयाळू आहात. तुम्ही सर्वांचे दुःख दूर करता आणि सर्वांना सुख प्रदान करता. तुम्ही या गरीब ब्राह्मणाचा सुद्धा काहीतरी उद्धार करा. हा तुमचा भक्त सुद्धा आहे, नेहमी तुमचं नामस्मरण करत असतो. भगवान शिव म्हणाले, हे पार्वती, तुम्ही खूपच कोमल हृदयाच्या आहात आणि म्हणूनच तुम्ही नेहमी प्रत्येकाच्या मदतीसाठी तयार असता. भगवान भोलेनाथ म्हणाले, तुम्ही या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. हे सर्व माणसाच्या कर्मांचे फळ आहेत. जो व्यक्ती जसे कर्म करतो त्याला तसेच फळ मिळत असतात. माता पार्वती म्हणाली, नाही स्वामी, तुम्हाला या ब्राह्मणावर दया करावीच लागेल. मी तुमच्याकडे दुसरे काहीच मागत नाही. माता पार्वतीच्या हट्टामुळे भगवान भोलेनाथ झोपणाऱ्या त्या ब्राह्मणाजवळ गेले आणि जाऊन त्यांनी त्या ब्राह्मणाची पिशवी उघडून पाहिली. तेव्हा त्यामध्ये दोन उकडलेले बटाटे होते. भगवान भोलेनाथांनी ते बटाटे घेतले व त्या जागी दोन लाडू ठेवले व त्यानंतर भगवान भोलेनाथ व माता पार्वती तिथून निघून गेले. ब्राह्मण झोपला असल्याकारणाने त्याला तिथे काय घडलं हे काहीच माहीत नव्हतं. जेव्हा ब्राह्मण झोपेतून उठला तेव्हा सूर्य डोक्यावर आला होता. त्याला कडाक्याची भूक लागली होती. तेव्हा त्याने जेवणासाठी पिशवी उघडून पाहिली. जेव्हा त्याने पिशवी उघडून पाहिली तेव्हा त्या पिशवीमध्ये दोन ताजे लाडू त्याला दिसले. त्या लाडूंना पाहून त्या ब्राह्मणाची भूक आणखी जास्त वाढली. त्याने विचार केला की कोणीतरी हे लाडू भेट केले असतील व तेच लाडू बायकोने मला दिले आहेत. व त्यानंतर त्याने ते दोन्ही लाडू उचलले व ताबडतोब ते लाडू खाल्ले. परंतु त्या ब्राह्मणाला आश्चर्य या गोष्टीचा वाटलं की त्याने ते दोन लाडू खाल्ले आणि तरीसुद्धा त्या पिशवीमध्ये आणखी दोन लाडू शिल्लक होते. त्या ब्राह्मणाने त्या पिशवीतील ते आणखी दोन लाडू होते ते सुद्धा खाल्ले. परंतु पुन्हा त्या पिशवीमध्ये आणखी दोन लाडू आले. असं करत करत ब्राह्मणाने जवळजवळ पंधरा ते वीस लाडू खाल्ले. परंतु त्या पिशवीमध्ये लाडू संपण्याचा नावच घेत नव्हते. त्याने आणखी विचार करणं बंद केलं. ताबडतोब त्याने ती पिशवी घेतली व घराच्या मार्गाने निघाला. संध्याकाळ झाली होती व रात्र होणार होती. त्यापूर्वीच ब्राह्मण त्याच्या घरी पोहोचला. ब्राह्मणीने जेव्हा ब्राह्मणाला पाहिलं तेव्हा ती त्याला खूपच बोलू लागली. ब्राह्मणी बोलू लागली, सत्यनाश असू दे तुमचा, किती समजावून तुम्हाला पाठवलं होतं, परंतु तुम्ही पैसे कमावण्यासाठी गेलाच नाही. तुम्ही तर अर्ध्या मार्गातून परत आला आहात. लीलाधर म्हणू लागला, अगं फक्त तूच म्हणत राहणार आहेस की माझे सुद्धा काही ऐकून घेणार आहेस? जर तूच बोलणार असशील तर माझं म्हणणं तू कधी ऐकून घेशील?
आपले दुःखाचे दिवस आता संपले आहेत. मी अशी गोष्ट घेऊन आलो आहे की जे पाहून तू खूपच आनंदी होशील. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, पाहू दे, असा कोणता खजिना तुमच्या हाती लागला आहे जे तुम्ही इतक्या आनंदात दिसत आहात? ब्राह्मणीने ब्राह्मणाला पाणी दिलं व त्यानंतर ब्राह्मणाने पिशवी उघडून ब्राह्मणीला दाखवलं. ब्राह्मणी त्या पिशवीतील लाडू पाहून आश्चर्यचकित झाली. ती कधी त्या लाडूंकडे पाहायची तर कधी ब्राह्मणाच्या तोंडाकडे. ब्राह्मणीने विचारलं, हे सर्व काय आहे? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे घे, तू लाडू खा. ब्राह्मणीने ते लाडू पिशवीतून घेतले आणि खाल्ले. तेव्हा तिला ते खूपच स्वादिष्ट वाटले. त्या लाडूंची गोष्टच वेगळी होती. ब्राह्मणीने तिच्या पूर्ण आयुष्यात असे लाडू कधीच खाल्ले नव्हते. परंतु तिला आश्चर्य ह्या गोष्टीच वाटलं की पिशवीतील दोन लाडू खाल्ल्यानंतर सुद्धा आणखी दोन लाडू पिशवीत शिल्लक होते. तिने पुन्हा ते दोन लाडू खाल्ले. दोन खाल्ल्यानंतर आणखी चार, त्यानंतर आणखी चार, असे करत करत ब्राह्मणीने सुद्धा कित्येक लाडू खाल्ले. परंतु त्या पिशवीमधील लाडू संपण्याचा नावच घेत नव्हते. मुलांनी सुद्धा भरपेट लाडू खाल्ले, परंतु लाडू संपण्याचा नावच घेत नव्हते. लीलाधरने जंगलात त्याच्यासोबत जे काही घडलं ते सर्व त्याच्या पत्नीला सांगितलं. ब्राह्मणीने त्याला सांगितलं की तिने तर त्या पिशवीमध्ये दोन उकडलेले बटाटे ठेवले होते, मग त्या जागी हे लाडू कसे आले? भोलेनाथांची कृपा समजून त्यांनी या गोष्टीला तिथेच पूर्णविराम दिला. आता लीलाधरने भोलेनाथांची कृपा समजून घराच्या बाहेर लीलाधर मिठाई अशी पाटी लावली. गावातून लाडूंच्या एक दोन ऑर्डर आल्या, तेव्हा त्याने त्या ताबडतोब पूर्ण केल्या. जो पण मनुष्य लीलाधरचे लाडू खायचा तो त्याचे कौतुक केल्याशिवाय राहायचा नाही, कारण असे स्वादिष्ट लाडू त्यांनी कधीच खाल्ले नव्हते. कारण त्या लाडूंमध्ये भगवान भोलेनाथांचा हात होता आणि म्हणूनच ते इतके स्वादिष्ट होते. लीलाधरने त्याची ती पिशवी घराच्या आतमध्ये ठेवली होती व त्याने त्याचं हे गुपित सर्वांपासून लपवून ठेवलं होतं. परंतु गावातील लोकांना नेहमी हाच प्रश्न पडायचा की त्यांनी कधीच लीलाधरला लाडू बनवताना पाहिले नाही किंवा कोणत्याही प्रकारचा धूर त्याच्या दुकानातून किंवा घरातून निघत नव्हता. त्याचबरोबर लाडू बनवण्यासाठी तो कोणतेही सामान दुकानातून आणत नव्हता. लीलाधरची आर्थिक स्थिती हळूहळू चांगली होत चालली होती. तेव्हा त्याने त्याच्यासाठी चांगला घर बांधला, येण्या जाण्यासाठी घोडागाडी सुद्धा ठेवली, बायकोसाठी सोन्या चांदीचे अनेक दागिने बनवले. पत्नीच्या सल्ल्यानुसार लीलाधरने राजाच्या दरबारात सुद्धा ये जा चालू केली. परंतु असं म्हणतात ना की जेव्हा माणूस मोठा होतो तेव्हा त्याचे दुश्मन सुद्धा वाढतात.
गावामधील जे लोक ब्राह्मणाच्या प्रगतीवर जळत होते त्यांनी राजदरबारात त्याची चहाडी करण्यास सुरुवात केली. ब्राह्मणाच्या एका दुश्मनाला त्याच्या पिशवीचं रहस्य समजलं होतं व त्याने ते रहस्य राजाला सांगितलं. त्याने राजाला सांगितलं की अशी अनमोल गोष्ट तर राजाजवळ असायला हवी, एका तुच्छ ब्राह्मणाजवळ या गोष्टीचा काय काम? राजाने विचार केला की त्याचा इतका मोठा महल आहे, रोज इथे भंडारे होत असतात, मोठ्या मोठ्या सेना इथे आहेत, ती लाडूची पिशवी तर राजमहालाच्या स्वयंपाकगृहात असायला हवी. त्या ब्राह्मणाकडे त्या पिशवीचा काय उपयोग? राजाने त्याच्या काही सैनिकांना ब्राह्मणाच्या घरी पाठवून ब्राह्मणाला दरबारात बोलावून घेतलं. जेव्हा ब्राह्मण राजदरबारात आला तेव्हा राजाने ब्राह्मणाकडे त्या पिशवीची मागणी केली. लीलाधरने सुरुवातीला तर नकार दिला, परंतु राजाच्या आज्ञेचं पालन न करणे लीलाधरला शक्य नव्हतं. एका असहाय्य ब्राह्मणाला हे शक्य नव्हतं की त्याने राजाज्ञा टाळावी. नाईलाजाने ब्राह्मणाने ती पिशवी राजाच्या हवाले केली. ब्राह्मणाला माहीत होतं की जर त्याने ती पिशवी स्वखुशीने राजाला दिली नाही तर राजा त्याच्या बळाचा उपयोग करून ब्राह्मणाकडून ती पिशवी हिसकावून घेईल. पिशवी राजाकडे दिल्यामुळे लीलाधरकडे आता दुसरे कोणतेच काम नव्हते. त्याच्याजवळ जे काही त्याने साठवलेले धन होतं ते सुद्धा हळूहळू संपू लागलं, कारण त्याची बायको आणि मुलांची आता जीवनशैली खर्चिक झाली होती. त्याला राजासोबत मित्रता करण्याचा पश्चाताप वाटत होता. लीलाधरची पत्नी सुद्धा आता खूपच दुःखी राहू लागली होती. त्याचे दुश्मन आता खूपच आनंदात राहू लागले होते आणि लीलाधरची मजा मस्करी करू लागले होते. एके दिवशी लीलाधरची पत्नी लीलाधरला म्हणाली, तुम्ही पुन्हा त्याच स्थानावर जाऊन भोलेनाथांचा आशीर्वाद घ्या. कित्येक वेळा जेव्हा ब्राह्मणीने लीलाधरला असं म्हटलं तेव्हा लीलाधरने बायकोचं बोलणं ऐकायचं ठरविलं. पुढच्या दिवशी सकाळ होताच लीलाधर प्रवासाला निघाला. दुपार होता होता तो त्याच नदी किनारी पोहोचला जिथे आजपासून जवळजवळ तीन वर्षांपूर्वी त्याला भोलेनाथांचा वरदान प्राप्त झाला होता. तो झाडाच्या सावळीमध्ये पडला. थकल्यामुळे त्याला ताबडतोब झोप लागली आणि या गोष्टीला एक सुखद योगायोगच म्हणावा लागेल की त्याच वेळेला भगवान शिव आणि माता पार्वती तिथूनच जात होते. माता पार्वतीचे लक्ष जेव्हा त्या ब्राह्मणावर पडतं तेव्हा तिला आठवलं, हाच तो ब्राह्मण आहे जो तीन वर्षांपूर्वी इथेच भेटला होता. तेव्हा माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणते, हे भोलेनाथ, तुम्हाला माहीत असेल की तीन वर्षांपूर्वीच हा ब्राह्मण आपल्याला इथेच भेटला होता आणि हा तोच ब्राह्मण आहे ज्याची तुम्ही मदत केली होती, परंतु हा तर अजूनही त्याच परिस्थितीत आहे, याच्यामध्ये काहीच बदल झाला नाही. भोलेनाथांना त्या ब्राह्मणाबद्दल सगळं माहीत होतं. त्यांना माहीत होतं की लीलाधरची ती पिशवी कुठे गेली आहे. तेव्हा भोलेनाथांनी त्या ब्राह्मणाच्या पिशवीत दोन लाडू न ठेवता दोन विटा ठेवल्या.
आणि पिशवी बंद केली. जेव्हा माता पार्वतीने याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी काहीच म्हटलं नाही. परंतु भोलेनाथांनी हे असं का बर केलं असेल याबद्दल आता पार्वती मोठ्या प्रश्नात होती. काही वेळानंतर जेव्हा लीलाधरला जाग येते तेव्हा तो त्या नदीमध्ये जाऊन आंघोळ करतो व त्यानंतर भोलेनाथांचे नामस्मरण करून तो ती पिशवी उघडतो. परंतु तो जसा पिशवी उघडतो तशी ताबडतोब त्या पिशवीमधून एक वीट जोरात येऊन लीलाधरच्या कपाळावर लागते. त्याच्या डोळ्यांसमोर अंधारी येऊ लागते व तो तसाच बेशुद्ध होऊन तिथे खाली पडतो. अर्ध्या तासानंतर लीलाधरला शुद्ध येते तेव्हा तो पाहतो की डोक्यावर एक मोठासा टेंगुळ आला आहे आणि डोळे सुद्धा निळे पडले आहेत. त्याला मनातल्या मनात भोलेनाथांच्या या कृपेवर हसू सुद्धा येत होतं आणि क्रोधही येत होता. तो काहीही विचार करण्याच्या अवस्थेमध्ये नव्हता. त्याने पाहिलं की पिशवीमध्ये अजूनही दोन विटा आहेत. एक वीट जी बाहेर पडली होती त्यामध्ये सुद्धा लीलाधरला भोलेनाथांची कृपा दिसत होती. त्याने ती वीट उचलली आणि सर्व सामान गुंडाळून तो त्याच्या घराच्या दिशेने निघाला. मध्यरात्री लीलाधर त्याच्या घरी पोहोचला. घरी त्याची बायको त्याची वाटच बघत होती. ब्राह्मणाची ही अवस्था पाहून ब्राह्मणी आश्चर्यचकित होती. ती खूपच दुःखी झाली. ब्राह्मणीला ही शंका येऊ लागली की आज ब्राह्मण रिकाम्या हातानेच परत आला आहे. लीलाधरने सुद्धा ब्राह्मणीला पिशवीबद्दल काहीच सांगितलं नाही. त्याने हातपाय धुतले व जेवल्यानंतर तो झोपून गेला. दुसरीकडे ब्राह्मणीला त्या पिशवीमध्ये काय आहे हे पाहिल्याशिवाय चैन पडत नव्हता. ती हळूच उठली व जाऊन तिने पिशवी उघडून पाहिली. परंतु जशी तिने पिशवी उघडली ताबडतोब पिशवीमधून एक वीट बाहेर आली आणि तिच्या कपाळावर जोरात लागली. विटेचा फटका बसल्यावर ब्राह्मणी जोरातच किंचाळली व हाय राम हाय राम करत ती मागे सरकली व ती बेशुद्ध पडली. थोड्या वेळानंतर ती शुद्धीवर आली व त्यानंतर डोक्याला हात लावून ती सुद्धा झोपून गेली. सकाळी उठल्यावर जेव्हा दोघांनी एकमेकांना पाहिलं तेव्हा दोघांनाही सर्व हकीकत अगदी स्पष्टपणे समजली होती. नाही कोणी कोणाला काही विचारलं किंवा कोणी कोणाला काही सांगितलं सुद्धा नाही. थोडा वेळ लीलाधर याच गोष्टीवर विचार करत होता की भोलेनाथांनी ही अशी कृपा केली याचा काय अर्थ असू शकतो. तो विचार करू लागला की भोलेनाथांनी लाडू न देता विटा का दिल्या. काहीतरी विचार करून तो ब्राह्मण ती पिशवी घेऊन गावाच्या बाहेर गेला व तिथे जाऊन त्याने भोलेनाथांचा नामस्मरण करून त्याच्या विरुद्ध दिशेला ती पिशवी उघडली. पाहतो तर काय, मोठा चमत्कारच. पिशवीमधून जोरजोरात विटा बाहेर पडत होत्या, परंतु पिशवीमधील विटा काही संपत नव्हत्या. आता त्याला भोलेनाथांची कृपा समजली होती आणि या लीलेचा उद्देश सुद्धा ब्राह्मणाला पूर्णपणे समजला होता. राजासोबत युद्ध करून त्याची लाडूची पिशवी परत मिळवणे हाच भोलेनाथांच्या कृपेचा उद्देश होता. लीलाधरने पिशवीचा तोंड बंद केला व गुपचूप ती पिशवी घेऊन घरी परत आला. लीलाधरने राजाला एक संदेश पाठवला.
की त्याने लाडूंची पिशवी त्याला परत करावी व राजाचा अर्धे राज्य सुद्धा लीलाधरला द्यावं, अन्यथा राजाने लीलाधर सोबत युद्ध करावं. राजाला लीलाधरचा हा संदेश वेडेपणा वाटला व लीलाधरला धडा शिकवण्यासाठी राजाने दहा बारा सैनिक लीलाधरच्या घरी पाठवले व त्याला पकडून आणण्यास सांगितलं. सैनिक रागारागाने लीलाधरच्या घरी आले व लीलाधरला राजासोबत येण्यास ते सांगू लागले. लीलाधर तर आधीच तयार होता. तो त्या विटांची पिशवी घेऊन घराच्या वर जाऊन बसला होता. लीलाधरने त्या सैनिकांना सांगितलं की तुम्ही गुपचूप परत निघून जा, अन्यथा माझ्या रागाचा तुम्हाला सामना करावा लागेल. तेव्हा ते सैनिक म्हणू लागले, हा ब्राह्मण काहीही उलट सुलट बोलत आहे, हा वेडा झाला आहे. असं म्हणून सैनिक हसू लागले. सैनिक जात नाहीत हे पाहून लीलाधरने त्यांच्याकडे पिशवीचे तोंड करून पिशवी उघडली. पिशवी उघडताच विटांचा पाऊस त्या सैनिकांवर होऊ लागला. जोरात विटांचे फटके त्या सैनिकांना लागत होते व सर्व सैनिक जखमी झाले होते. कसेबसे प्राण वाचवून ते सर्व सैनिक तिथून पळून गेले. जवळजवळ तीनशे ते चारशे मीटरपर्यंत त्या सैनिकांच्या अंगावर विटा पडत होत्या. ते पळत पळत राजाजवळ पोहोचले आणि सर्व हकीकत त्यांनी राजाला सांगितली. असे युद्ध राजाने कधीच लढले नव्हते किंवा कधी पाहिले सुद्धा नव्हते. राजाने त्याची पूर्व पूर्ण सेना ब्राह्मणावर वळवली. सैनिक ब्राह्मणाला पकडण्यासाठी गावाच्या दिशेने जाऊ लागले, तर ब्राह्मण गावाच्या बाहेर एका टेकडीवर आधीच तयारी करून बसला होता. जसे सैनिक त्याच्या जवळ आले, त्याने त्या पिशवीचा तोंड त्यांच्या दिशेने उघडला. सैनिकांजवळ या अशा प्रकारच्या शस्त्रासोबत लढण्याचा कोणताही अस्त्र नव्हता. सारखा विटांचा पाऊस पडत होता. बाण, भाले यांचा काहीच उपयोग होत नव्हता. खूपच आरडाओरड चालू होता. सैनिकांचा त्या ब्राह्मणासमोर काहीच ठाव ठिकाणा लागत नव्हता. अखेर सैनिक ब्राह्मणासमोर हार पत्करून मागे सरकले. जेव्हा ही बातमी राजाला समजली तेव्हा राजाने ताबडतोब एक सभा बोलावली आणि सभेमध्ये सांगितलं की या ब्राह्मणापासून सुटकारा कसा मिळवायचा. राजाचे मोठमोठे मंत्री समझोता करण्याच्या बाजूने होते. त्या मंत्र्यांना माहीत होतं की राजाने त्याच्या शक्तीच्या जोरावर लीलाधरकडून त्याची लाडूची पिशवी हिसकावून घेतली आहे आणि लीलाधर सोबत नक्कीच कुठली तरी दैवी शक्ती आहे, ज्यामुळे लीलाधर राजाला आव्हान करत आहे. शेवटी हार पत्करून राजाने त्याचा दूत ब्राह्मणाकडे पाठवला. ब्राह्मणाने त्याच्या दोन्ही अटी त्या दूताला सांगितल्या. ब्राह्मण म्हणाला की जर राजाला त्याच्या दोन्ही अटी मंजूर असतील तरच तो समझोता करण्यासाठी तयार आहे. राजाने ब्राह्मणाला अर्धे राज्य देण्याची घोषणा केली आणि त्याची लाडूची पिशवी सन्मानपूर्वक ब्राह्मणाला परत करण्याची सुद्धा घोषणा केली. ब्राह्मण आता एक महाराजा बनला होता. हे सर्व भोलेनाथांच्या कृपेमुळे शक्य झालं होतं. ब्राह्मणाने सदैव जनतेच्या हितासाठी कार्य करणं सुरू केलं व आनंदाने शांतीने तो त्याचं राज्य चालवू लागला.
त्याचा हेतू चांगला होता, त्यामुळेच देवाने त्याची मदत केली. आणि तो राजा ज्याची देवाने मदत केली नाही त्याचा हेतू वाईट होता, कारण राजाजवळ खूप धन होतं. परंतु इतकं धन असूनही जेव्हा त्याने ब्राह्मणाजवळून ती पिशवी हिसकावून घेतली तेव्हाच भगवंत त्याच्यावर रुष्ट झाला आणि राजाच्या वाईट कृत्यांची शिक्षा राजाला मिळाली. आणि ब्राह्मणाचे कर्म चांगले होते, त्यामुळे देवाने ब्राह्मणाची साथ दिली. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.